ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण 5वं, विविध प्रसंगातून दिसलेले स्वामी, याचा भाग 5वा. 1983 साल. काही गोष्टी कशा घडतात ते पहा. दर महिन्याचा पगार झाला की ही साधिका माझ्या फोटोला आणि आपल्या आईच्या फोटोला असे 2 हार घालते. यावेळेला काही कारणानं ती ते विसरली. 2 दिवसांनी तिची वहिनी तिला म्हणाली, यावेळेला हार घातले नाहीत वाटतं. ती साधिका म्हणाली, तुला काय माहीत? वहिनी म्हणाली, काल स्वामी स्वप्नात आले होते. ते म्हणाले हार घातला नाही. म्हणजे कसं असतं पहा, निष्ठा एकरूप झाली म्हणजे कसं घडतं ते पहा. विजयादशमीचा दिवस. भागेश्वर निवासात साधकांची वर्दळ सुरू आहे. आज बरीच मंडळी स्वामी माधवनाथांच्या दर्शनासाठी, सोनं देण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी येणार. बैठकीची व्यवस्था झाली. झेंडूची फुलं, आंब्याची पानं यांनी सजावट झाली. पण यंदा पूजनीय स्वामींची प्रकृती बरी नसल्यानं सर्व भक्तगण चिंतेत आहेत. काही दिवसांपूर्वीच स्वामींना हृदयविकाराचा त्रास झाल्यानं पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिलाय. तरीही स्वामींच्या इच्छेनुसार सर्वांना दर्शनासाठी सकाळी 10 ते 12 ही वेळ ठरवली होती. भक्तांपैकी 4-5 डॉक्टर जातीनं उपस्थित होते. एका डॉक्टरांनी छोटा बोर्ड लिहून आणला होता, स्वामींच्या चरणाला कोणीही स्पर्श करू नये, सोनं शेजारील ताटात ठेवावं. हा बोर्ड दारात ठेवतो, डॉक्टर म्हणाले. स्वामी म्हणाले, दारात नको, इथं शेजारीच राहू दे. मंडळी येऊ लागली. बाहेर तोंडी सूचना मिळत होती, नमस्कार करून लगेच बाहेर पडावं, बसू नये. प्रत्येकजण संमतीदर्शक मान हलवून आत शिरत होता. स्वामी त्यांचा भाव ओळखून त्याला प्रतिसाद देत होते. डॉक्टरांचं मन मोडू नये म्हणून स्वामी सांगत, तिथे लांब नमस्कार करा. तरीही न राहून मंडळी स्वामींना स्पर्श करून त्यांच्याजवळ डोकं टेकत. एक वृद्ध भगिनी नमस्कार करताना हळूच हातातील सोन्याचं पान, लहान मुलाच्या हातात आई गुपचूप खाऊ देते ना, तसं स्वामींच्या हातात कोंबून दूर झाल्या.
सर्वांनाच स्वामींच्या प्रकृतीची काळजी होती, पण काय केल्यानं स्वामींना खरं सुख विश्रांती मिळेल याबद्दल मतभिन्नता होती. स्वामींच्या दर्शनासाठी दूर अंतरावरून भावव्याकुळ होऊन साधकजन येत होते. साहजिकच स्वामी प्रत्येकाशी एखाद दुसरं वाक्य बोलत. ते पाहून डॉक्टरांचा जीव खालीवर होत होता. त्यांचा काळजी वाटणारा चेहरा बघून स्वामी म्हणत, मी बोलत नाही, तुम्ही काळजी करू नका, कुणीतरी अभंग म्हणा. हळूहळू सर्व खोली भरून गेली. मी हळूच डॉक्टरना म्हटलं, स्वामींवर काही दडपण आणू नका, त्याचाच त्यांना त्रास होतो. त्यांना जे करायचंय ते करू द्या. पण डॉक्टरांना ते मानवणारं नव्हतं. तरी हळूहळू कडक निर्बंध कमी झाले. रंगवून आणलेला बोर्ड दारात ठेवला असता तर सर्वांनी तो वाचला असता, पण स्वामींच्या बाजूला ठेवल्यानं स्वामींकडं पाहायचं सोडून त्या मोजक्या क्षणात बोर्ड कोण वाचणार? म्हणजे स्वामींनी एकाच वेळी डॉक्टर आणि भक्त दोघांची मनं सांभाळली. इथं संतत्व येतं. 12:30पर्यंत गर्दी ओसरली. सर्वांबरोबर डॉक्टरही प्रसाद घेऊन गेले. काही निवडक 10-15 मंडळी आजूबाजूला घोटाळत होती. जाण्यासाठी पाय उचलतच नव्हता. डॉक्टर मंडळी गेली का सगळी? स्वामींनी हळूच विचारलं. हो. का? बोलवायचंय का त्यांना? एकीनं विचारलं. नको, गेली का बघा नीट. हो. मग ठीक आहे, आता उठतो. लहान मुलासारखं स्वामींनी चटकन अंगावरचं पांघरून टाकलं आणि उठून बसले. कैदेतून सुटल्यासारखा स्वामींचा चेहरा आता मोकळा प्रसन्न दिसत होता. ते पाहून साऱ्यांचे चेहरे खुलले. इतका वेळ दबलेली मंडळी मोकळी झाली. बसा आता सगळे. घरी निघालेल्या सर्वांना स्वामींनी बसायला सांगितलं. त्याबरोबर अत्यंत आनंदानं सर्वजण मिळेल ती जागा पकडून स्वामींच्या भोवती कोंडाळं करून बसली. आईभोवती लेकरं जमावीत तशी. तेवढ्यात सरलाताई, अहो तुम्हाला विश्रांती घ्यायला सांगितली ना डॉक्टरांनी. त्यावर स्वामी म्हणाले, विश्रांती फार झाली, आता बसतो, त्यानंच माझी तब्येत लवकर सुधारेल. खूप आनंदानं सर्वांचा चिवचिवाट सुरू झाला. स्वामींच्या हालचालीवर सर्वांचं जीवन अवलंबून होतं. मग अभंग सुरू झाला. त्या दिवशी प्रथमच एक नवीन जोडपं आलं होतं. घरचा विरोध म्हणून खरेदीच्या निमित्तानं निघून स्वामींच्या दर्शनासाठी आलं होतं. त्या तरुणानं स्वामींच्या चरणावर मस्तक ठेवलं मात्र स्वामींच्या हातानं त्याच्या डोक्याला स्पर्श करताच तो थरथरू लागला. अंगाला कंप सुटला.
बसा, इथं डोळे मिटून बसा. तो स्वामींजवळ सरकून बसला आणि हळूहळू उन्मनावस्थेत गेला. स्वामी म्हणतात, आजच्या दिवसाचं सार्थक झालं. सकाळपासून असंख्य मंडळी आली, हार, फुलं, मिठाई, फळं घेऊन. त्यांच्याकडे स्वामींचं फारसं लक्ष नव्हतं, पण आज सणाच्या दिवशी एक जीव उद्धाराच्या मार्गावर चालायला लागला याचाच विलक्षण आनंद स्वामींनाच होता. विशेषतः प्रकृती बरी नसताना स्वामींनी त्या जीवावर कृपा केली होती. एकेका जीवाला पलीकडे न्यायचं म्हणजे फार मोठं सामर्थ्य सद्गुरूंना खर्ची घालावं लागतं. पण स्वतःच्या देहाची पर्वा न करणारे स्वामींसारखे संत त्याही स्थितीत त्यांनी एका जीवाला उद्धाराचा मार्ग दाखवून आपलं ब्रीद रक्षण केलं होतं. साऱ्यांचे डोळे भरून आले. स्वामी म्हणत होते, गतजन्मी यांनी काही योगाची साधना केली असली पाहिजे, म्हणून हे झालं. एरवी शक्य नाही. शिवाय ज्ञानेश्वर महाराज, स्वामी स्वरूपानंद ही मंडळी इथं बसली आहेत ना, ते काही काही करत असतात. घडलेल्या गोष्टीचं कर्तृत्व यत्किंचितही स्वतःकडे न घेता त्या व्यक्तीला आणि सद्गुरूंना मोठेपण देऊन स्वामी पुन्हा अलिप्त झाले. ती व्यक्ती धन्य झाली. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.